हॅलो,
हॅलो. हां, साबुदाणा वडा दोन प्लेट पाठवा.
तरी आपली प्लेट चालली नेबर काकीकडे. आपल्या मेन आयटम वाढला जाणार आहे आणि बरोबर कट टू कट. हां, ते बरोबर.
पॉप्युलेट.
तर इथे बघा कोलंबीचं स्टार्टर बनतं आहे. हे आली आपली भाजी.
भाजी एवढी.
आजची टोटल किती थाल्या आहेत?
चार फिश थाली.
बाबू, बालू, कालू. बघा माझी वॉकिंग झाली, एक्सरसाइज झाली आणि बुब्बूंना सकाळी सकाळी स्प्रे पण मारून झालं. बुब्बूला मारला, आता फक्त कालू राहिली. तुम्हाला आजचा सकाळचा नाश्ता दाखवतो. पहिले तीन प्लेट काय केले दाखव काजल.
पोहे.
पहिले तीन प्लेट.
पोहे.
आणि हे काय बनवते?
Bread omelette.
Bread omelette.
हो हो, एकच पाहिजे ना?
किती आहे? एक आहे. आणि वडे, आपले वडे पण होतात आहे आणि पोहे.
हो.
बघा तुम्ही जर लेट उठणारे पर्सन असाल तर तुम्हाला म्हणजे सर्व मिळू शकतं, पण तुम्ही सकाळ सकाळी घाई केलात तर नाही मिळणार ना.
बरोबर.
पोहे कुठे झालेले आपले?
हे काय ते?
वा, सर्वात उत्कृष्ट पोहे आज बनलेले आहेत आमच्याकडे.
वा.
चला वडे पण झालेले आहेत.
तू हे दोन घेऊन जा.
वरती वड्याची चार प्लेट ऑर्डर आहे.
हो.
आणि आज स्पेशल आम्ही बोलवलेले आहे आमच्या गावातले हेडमास्टर, जेवणातले चक्कर काय चक्कर येऊन पडणार आहे.
हा. शक्ती पडावे पडवे पडवे.
आणि एकदम जेवण एकदम छान.
वडे पण छान.
वडे असे थापले आहेत की फुटणार पण नाहीत.
म्हणूनच तसे थापले.
चला ते एक एक प्लेट जाऊ दे वरती वाढायला घे.
हो.
बघा तुमच्या आजूबाजूला पण डॉग्स असतील ना, फक्त ही बाटली पण आणलात ना तरी ते पळतात बघा. मग ते जवळ पण त्यांना उठवायची पण गरज नाही. हे बघा खाली गेली बघा. बुबू हे काय आहे? नाही आवडत बुबूला? नाही आवडत बुबूला? नाही आवडत ना? बघा आपले वडे. आणि एक मिनिट दाखव.
Bread omelette.
हे आपले दोन प्लेट साबुदाणे वडे, त्याबरोबर दही, सॉस आणि ब्रेड ऑमलेट. वा, हे कॉम्बिनेशन एकदम छान आहे. जाऊ दे आरामात. बघा असा सकाळ सकाळी नाश्ता जातो तरी आता साडेनऊ वाजलेत. किती पण आम्ही फास्ट करायला घेतला तर नऊच्या अगोदर आमचा नाश्ता जात नाही. तर इथे बघा आपले पाच कप चहा आणि तिसरी आणि चौथी प्लेट वडा.
हे घे, हे घे.
तर अशा प्रकारे तेल तिकडे बंद करावे.
नाही, वडे आहेत ना.
वडे आहेत किती आहेत अजून?
दोनच आहे.
दोन आणि इकडे तीन.
नाही म्हणजे हाय आहेत, थापायचे आहेत हाय.
कुठे आहे ते?
कुठे आहे? नाही गो, संपलं की काय?
हॅलो.
हॅलो,
हॅलो.
हां बोला ना.
साबुदाणा वडा पण पाठवा.
ओके, पाठवतो पाठवतो. Okay okay. तर असे आम्ही ऑर्डर घेतो बघा. माझे नंबर सर्व वरती असतात, ज्यावरून तुम्ही कॉल करून सर्व सांगू शकतात. आणि ह्यांची ऑर्डर सुरुवातीला काय होती, चार प्लेट साबुदाणा, पाच माणसं आहेत ना, चार प्लेट साबुदाणे वडे आणि एक ब्रेड ऑमलेट. परत फोन आलेला आहे आणि कट झालेला आहे. हॅलो,
हॅलो. हां, साबुदाणा वडा दोन प्लेट पाठवा.
ओके, दोन प्लेट साबुदाणा वडे आणि दोन प्लेट ब्रेड ऑमलेट एक्स्ट्रा ना?
Omelette bread.
Okay okay, पाठवतो. मी तुम्हाला बोललो ना की इकडे एक बनवले ना एकदम छान वाटतात. त्यांची ऑर्डर परत मी सांगतो, त्यांची ऑर्डर चार प्लेट साबुदाणे वडे होते आणि एक ब्रेड ऑमलेट होते. आता त्यांना दोन ब्रेड ऑमलेट एक्स्ट्रा चालले आहेत. दाखव, हां, हे दोन ब्रेड ऑमलेट सॉससोबत आणि त्यांना दोन प्लेट साबुदाणे वडे पण पाहिजेत.
अजून?
हां, अजून काजल ते वडे आहेत, साक्षीताई इकडे इकडे,
हा. थांब, तिला ते नेऊ दे आधी.
ते ते एक प्लेट वडा आहे तो घेऊन जा. एक प्लेट वडा आहे ना, म्हणजे तुला परत राऊंड मारायला नको.
हा हा. हाय हाय.
दोन प्लेट वडे पाहिजे ना, ते एक प्लेट वडा होईल बघा काजल.
हा हा.
हे बघा, आमच्या टेंबूक आलेले वडे देऊ नका.
हम्म. टेंगुळ येणारच ना. धर. दही देते थांब.
हां तीन, हां दही दे, म्हणजे बघा एक्स्ट्रा हे सर्व चाललं.
अजून एक मग पाहिजे ना.
आता साक्षीताईलाच विचारतो, म्हणजे त्यांना हे आवडलं म्हणून मागवतात आहेत ना.
आवडलं.
येस, हे बघ एकदम टेम्पटिंग झालेत आणि एकदम मस्त झालेत. हे आमच्याकडचं hot running hot selling product म्हणतात ना ते.
चमचे.
ते वडे किती आहेत काजल आता?
दोनच आहेत.
हां ते पण देऊन टाक, दही देऊन टाक आणि एक वडा येतोय म्हणा त्यांना. मग खायला सुरुवात करते ना.
वेळ लागेल ना. वेळ लागेल ना.
हां ते सुरुवातीला देऊन टाक काजल, देऊन टाक.
ते पण देऊ.
बघा असं आम्ही मॅनेज करतो. आता बघा एक वडा त्याच्यात कमी आहे ना, पण आम्ही थापून पाठवणार वरती दुसऱ्या प्लेटमध्ये ते.
नाही, दुसऱ्या प्लेटमध्ये ना.
आणि ते त्याचं दही पण एक्स्ट्रा दे. तर इथे आपलं बघा सर्व
होईल काय, होईल काय, त्यांना करूया ॲडजस्ट.
राहील राहील. त्यांना मग एक प्लेट एक वडा आम्ही तळून देतोय.
अरे, माझ्या नवऱ्याचा अंडा चाललाय. आई, नवऱ्याचा अंडा जळेल.
काय बोलली? <laughs>
इथे ठेव, इथे ठेव. आणि एक चमचा दे.
येस, व्यवस्थित सर्वांनी आहे बघा. हे आजचं आमचं नाश्ता.
का एक नंतर कढई चालू कर तिथे. हा, चालू कर थोडंस.
ओके, म्हणजे आजचा नाश्ता त्यांना आवडलेला आहे.
तोपर्यंत तापत.
आता ते कमी खाणार होते कारण त्यांना दुपारी फिश थाली खायची होती, पण त्यांचा विचार बदललेला आहे वाटतं.
आताच खाऊन टाकलं सगळं.
सकाळ सकाळचा नाश्ता आम्ही पण पोटभर खातो. चला, आणि हे आता हे आमच्यासाठी सर्व बनतं आहे.
तुझ्यासाठी.
इकडे ते बंद कर काजल ते गॅस.
नाही, आता ती ना आता तेल तापायला वेळ लागतो ना.
हा ते थापायचे आहेत बघा. अजून आमचं मटेरियल आहे, कुठे आहे तो? इकडे आहे ना. आता आपला नाश्ता आलेला आहे, या सर्वांनी नाश्ता करायला. तर इकडे दिसतंय ना स्माइली फेस, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि असं ब्रेड ऑमलेट खायला या.
एकदम छान बनवलं आहे काजल, आवडलं वरती. हा, एक ब्रेड ऑमलेटचे तीन गेले, चार साबुदाणे वड्याचे सहा गेले, म्हणजे त्यांना नाश्ता आवडला. तुम्ही या नाश्ता करायला. पण तुम्हाला सांगतो, एक सांगतो, काजलला ॲग्री करते की नाही बघ, नाश्ता येताना ना तुम्ही घाई करू नका.
हो.
आता हे कधी बिंदास बसले तर वडे पण आम्ही आरामात तळणार. घाई केली का ते घ- घाई करायला होतं, घाई घाई घाई. एकदम व्यवस्थित कुरकुरीत करून देणार तुम्हाला वडे, मग एकदम तुम्हाला चविष्ट आणि चांगले वाटणार. आता ह्यांचीच ऑर्डर दोन सुरमई थाली, दोन पापलेट थाली आणि ह्यांनाच परत रात्री प्रॉन्स बिर्याणी आणि प्रॉन्स फ्राय पाहिजे. मस्त ना? तर इथे बघा एक प्लेट दही साबुदाणा वडा. हे प्लेट कोणाकडे येणार आहे माहिती का? जे सुरुवातीला व्हिडिओला लाईक करतील, व्हिडिओला शेअर करतील ना, त्यांच्याकडे हे वड्याची प्लेट येणार आहे. आणि जोपर्यंत तुम्ही लाईक आणि शेअर करताय तोपर्यंत आम्ही काय करतो, ही वड्याची प्लेट घेऊन जातो आमच्या नेबर काकीकडे. तरी आपली प्लेट चालली नेबर काकीकडे आपल्या, ज्यांनी आपल्याला recipe बनवायला मदत केली होती ना, त्यांच्याकडे. तिकडे बघा आपली फिश थाली रेडी आहे. चार आपल्या फिश थाली, मेन मेन डिशेस आम्ही पहिले ठेवतोय. म्हणजे इथे बघा ही सुरमईची पीस ठेवली, इथे पापलेट ठेवलं आणि हा आपला आला अजून एक पापलेट आणि एक सुरमई.
अजून एक सुरू.
यावेळी पापलेटपेक्षा म्हणजे सुरमईचे पीसेस मोठे आहेत. वा, आता ह्या पापलेटच्या जागी एक सौंदाला ठेव. ओके, आता हां ते पण सौंदाला या पापलेटच्या जागी ठेव. ओके, आणि बाकीचे आता बोंबील असतील ना आपले?
हां.
बोंबीलचे चार पीस असले पाहिजे आपले.
हो आहेत. तव्याला आहे. तव्यात आहेत.
हां, एक पीस इकडे आणि बाकीचे तव्यात आहेत बघा. तर सुरमई बोंबील थाली आणि पापलेट सौंदाले थाली इकडे रेडी आहे आपली पूर्ण. तर या सर्वांनी जेवायला इकडे होमस्टेमध्ये आलात की तुम्हाला पण असंच ताट एकदम मस्त सजवून देऊ, ज्यामध्ये तुम्हाला मिनिमम तीन व्हरायटी तरी मिळणार. पापलेट, सौंदाळं आणि कोलंबी. सेम थाली इकडे सुरमई, बोंबील, कोलंबी, म्हणजे तीन व्हरायटी आहे. म्हणजे हाफ थाली जर इकडे कोलंबी ठेवली तर हाफ थाली आपली तर फिशनीच भरते बघा.
हो.
एकदम छान रेडी झाली, आता घेऊन जायचं.
हो.
तर आजची आमची डिनरची ऑर्डर तुम्हाला दाखवतो बघा. इथे आपली तीन थाल्या आहेत, दोन सुरमई थाली, एक पापलेट थाली आणि साईड डिशमध्ये आम्ही सौंदाळे देणार आहे आणि बोंबील देणार आहे आणि कॉमनमध्ये कोळंबी, म्हणजे तीन प्रकार झाले. भाकरी, फिश करी, सुरमईचीच करी, भात, सॅलड, हे सर्व आता आम्ही बघा इकडे वाढणार व्यवस्थित आणि वाढून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. चला आता इथे आपले मेन डिश, मेन आयटम वाढला जाणार आहे आणि बरोबर कट टू कट. हां ते बरोबर, हां इकडे पापलेट वाढलेलं आहे आणि सुरमईची पीस बघा केवढी मोठी, वा एकदम जायंट पीस सुरमईची.
पॉपिलेट.
बरोबर इकडे अशी अशी वाढव.
सुमरई.
काय सुरमई आणि ते कसं वर्ण
सुमरई. हां.
सुमरे पलाली.
सुरमई हे बघा, सुरमईची पीस दिलेली आहे.
हे कुठे ठेवायचं?
आणि हे आता ह्याच्याबरोबर द्या.
हे चकुलीट. आय्या जागाच नाही.
हां ठेवा, हां ठेवा, तशीच ठेव
मग भात कसं ठेवणार?
ना, अशी ठेव, हे असं ठेव, ठेव तरी.
असं ठेव का? असं ठेव, भात मध्ये येईल ना?
हां ठेव, हां ठेव. बघा आम्हाला विचार करायला लागतं ताटात कसं ठेवायचं, एवढा ताट आमचा भरलेला पाहिजे.
जा ठेवते.
बरोबर. आता ह्याच्यात मध्ये भात ठेवा. वहिनी भात झाला आहे ना, तो भात ठेवा. चला ही थाली झाली रेडी.
गरम गरम भात.
आता ह्याच्यात जे साईडरमध्ये साईड डिशमध्ये आपण काय ठेवलं आहे, बोंबील आणा इकडे. एक बनवून ठेवलं कारण मला चान्सेस वाटतात ते त्यांना लागण्याचा.
बोंबील का जलवा.
ते ते नाही, बोंबील द्यायचेत, बोंबील द्यायचे सुरमईमध्ये बोंबील द्यायचेत आपल्याला.
हो. अगं होय, बोंबील द्यायचे. असं काय
तर ते आणि वहिनी तोपर्यंत भात ठेवा, ते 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 पीसेस राहतील बाजूला. हो मध्ये मध्ये ठेवा. बघा येस. तुम्हाला एक सांगू, चला सुरमई पण नका खाऊ, एवढ्या सोबत पण तुम्ही एवढं संपू शकता, बरोबर ना वहिनी?
जेवू शकतो आरामात. हो.
ती पीस नाही घेतली तर उलट ती पीस तर तुम्ही अशीच स्टार्टर, हे तुम्ही स्टार्टर आयटम समजा आपल्या थालीमधलं. आणि बाकीचे डे बघा व्यवस्थित एकदम छान आपली recipe, आणि recipe म्हणतो इकडे आपली थाली रेडी झालेली आहे. तर इथे बघा कोलंबीचं स्टार्टर बनतं आहे. आणि हे स्टार्टर पण पण तुम्हाला पहिला ऑर्डर द्यावा लागेल की आम्हाला असं स्टार्टर पाहिजे. म्हणजे जेव्हा मी फिश आणायला जातो ना तेव्हा त्यासोबतच मी असे मोठे कोलंबी आणणार. आता इथे बघा टोटल हे बारा पीसेस आहे, बारा पीस आहेत व्यवस्थित एकदम छान मोठे. आणि तुला एक सांगतो काजल, आपण एका रेसॉर्टमध्ये गेलो होतो बघ, त्यांनी कोलंबीची थाली दिली होती, पण त्यांनी कोलंबी कशी सर्व केली होती, पाठची शेपटीचा कवर ठेवलेला, म्हणजे त्याच्याने कसं ते कोलंबी जरा मोठी दिसते, पण आम्हाला नाही आवडलं तसं.
हम्म. तसंच होतं. हा.
नाही ना ते कवर बिवर नाही ठेवायचं. म्हणून बघा ह्याचा जर आम्ही कवर ठेवला असता ना तर अजून ही मोठी एवढी मोठी दिसली असती. म्हणजे पुढचं कवर काढलं होतं, पाठचं कवर ठेवलं होतं, तर ते आम्हाला नाही आवडलं, म्हणून आम्ही विदाऊट कवरच सर्व सर्व करतोय बघा.
हो. ठेवलं होतं.
आणि एकदम चांगली फ्राय करून देणार तुम्हाला.
मोठी अजून.
हां पेट्रोल बरोबर, ऑटो कट झाला, अजून भरा त्याच्यात. हा किती गेला, पंचवीस. तिकडे बघा आता मी मला वाटतं मी हे पाचव्यांदा टाकी फुल केली आहे नवीन गाडी घेतल्यापासून. टोटल किलोमीटर चार वेळा यूज झाले, म्हणजे चार टाकी फुल केलेली ती पूर्ण पेट्रोल यूज झाल्यावरती one thousand one eighty seven. चला अजून तेरा टाका, म्हणजे बाराशे किलोमीटर चालली आपली समजा चार वेळा फुल केल्यावर, म्हणजे तीनशेचा ॲव्हरेज, तीनशे फुल टाकीला तीनशे चालते. तर ही ॲव्हरेज देते इलेवन पॉईंट टूचा ॲव्हरेज देते आपल्याला. ठीक आहे, कारण आपली कशी गावीच चालते ती, तिथं हायवेवर कधी येणं होत नाही आपलं. तिकडे बघा आपली भाजी शॉपिंग झालेली आहे.
काय आणलं एवढा भाजी?
ही आली आपली भाजी.
भाजी एवढी?
येस, ठेवू खाली.
हा ठेव.
झाली भाजी शॉपिंग.
हा.
आलो गेस्टला सोडून. आणि आज परत टँक फुल गेला.
गेस्ट गेस्ट गेले.
आज पाचव्यांदा टँक फुल गेला.
नेऊ काय
होय.
हा घ्या घ्या.
भाजीची पिशवी?
गेस्ट गेले.
टँकर आला होता.
काल टँकर आला होता पाण्याचा.
हा, मग आज परत फुल केला म्हणजे?
हे पेट्रोल.
Petrol petrol.
आणि काल तुम्हाला सांगायचं आहे, मी बाहेर होतो ना आत्ता इकडे, ते आपला पाण्याचा टँकर पण आला होता. पाण्याचा टँकर पण आपण पाठी फुल करून घेतलाय. हो, हे जलेबी आणली, जलेबी.
जलेबी आणली जलेबी.
आपल्याकडे बघा गेस्ट आले. दोन्ही गेस्टनी फोर व्हीलर आणले आणि आमची ही फोर व्हीलर. आता आम्ही फिरायला चाललोय. फिरायला म्हणजे जरा ड्रॉप करायला चाललोय मम्मीला. मम्मी कुठे चालली बघ. बुब्बू तू पण येते? ए बुब्बू उठ उठ, ये ये.
तर इकडे बघा आपले, आता आम्ही फिरायला चाललो तिघ जण.
ओमकार हे उघड.
फिरायला नाही म्हणजे काम करायला चाललो आहे. एक काम आहे, मम्मीचं काम आहे.
मम्मीला आपण ड्रॉप करायला चाललो.
हां, आणि बघा जेव्हा येतात तर एकत्र गाडीवाले येतात, नाही तर कोण नाही येत. आता लास्ट गेल्या वेळी दोन्ही होते ते विदाऊट गाड्या आले होते.
कोण नाही येत.
आता यावेळी गोल्डमध्ये पण गाडी आली आहे ही, आणि सिल्वरमध्ये पण ती गाडी गाडी आली आणि दोन्ही ब्लॅक गाड्या ब्लॅक गाड्या आल्यात ना
गाडी आली.
हो.
होय.
पाठच्या. चला जाऊया. दुपारची वेळ आहे बघा. ही बुब्बू आली बघा. ही भजी कोणती आहे ही?
कांदा कोथिंबीर मिक्स.
कांदा.
मग कोथिंबीरचं प्रमाण जास्त आहे का?
हो.
मग कोथिंबीर कांदा भजी अशी नाव ना.
हम्म.
आपल्या भाज्या बघा, हे बाहेरच ठेवतात ताज्या बाहेर. आपली बटाट्याची गोडी भाजी, हिरव्या वाटाण्याची भाजी, रस्सा भाजी, बाकी सर्व आता वाढल्यानंतर तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आपलं वरण झालेलं आहे. पालेभाजी कोणती आपली आज?
आज मेथी.
हा, गरम करा.
मेथीची भाजी.
मेथीची.
तर बघा आमच्या हेड शेफनी, मास्टर शेफनी नवीन काहीतरी इकडे टाकलेले आहेत, काय बनवलेले आहेत.
माहित नाही.
<laughs> नवीन प्रकारचे भाज्या झालेल्या आहेत आज. हे
बारीक कांद्याची भजी.
बघून ही बारीक कांद्याची भजी आणि त्याच्यात टाकल्या त्यांनी काय,
कोथिंबीर,
हम्म एकदम छान झाली आहे. व्हरायटी बघा सर्व. पालेभाजी, ही दुसरी भाजी, तिसरी भाजी, भजी, आमरस, आणि दोन हे दोन थाल्या आता सिल्वरमध्ये चालले आणि दोन थाल्या गोल्डमध्ये जातील.
आमरस, सलाड, लोणचं, चपाती, डाळ.
चला एक एक घेऊन जाऊया. चला तुम्हाला आता मी इकडे आपल्या थाल्या रेडी झाल्या ते दाखवतो. आजची टोटल किती थाल्या आहेत?
चार फिश थाली.
चार. त्यातमधले सुरमई थाली किती आहेत?
चार.
चारही सुरमई थाली. पण साईड डिशमध्ये आम्ही नेहमीप्रमाणे व्हरायटी द्यायचं तुम्हाला ट्राय केलं आहे. तर आजच्या ह्या दोन थालीमध्ये साईड डिश काय ते तुम्ही बघा. सुरमई सुरमई बघा, मोठे पीसेस आहेत आपले. ओके, मोठे पीसेस सुरमई आहे आणि इकडे बांगडा आहे आणि इकडे बोंबील आहे.
त्याला जाऊ पाहिजे.
आणि साईड हे साईड डिशेसमध्ये इकडे बांगडा दिला, इकडे साईड डिशमध्ये बोंबील दिलं, म्हणजे हे एकच फॅमिली खाते तर व्हरायटी खायला खाता येईल त्यांना.
हो हो, कॉमन.
आणि कोलंबी कोलंबी कॉमन आहे. सुरमई करी, सुरमई करी, सोलकढी, सोलकढी, भाकरी, भात, सॅलड हे झालं.
भाकरी, भात, सॅलड.
आणि काय विचारायचं होतं मला?
आपल्याला फिशबद्दल बोलायचं होतं जरा.
हां, मी विचारतोय की काजल, हे या प्रि प्रा फिश थालीची प्राईस काय आहे? आपण होमस्टे जेव्हा चालू केला तेव्हा कितीला होती?
स्टार्टिंगला थ्री फिफ्टी ना? Four hundred, four fifty,
Four fifty four fifty होती. आता ह्या थालीची प्राईस काय आहे?
five fifty,
इथे बघा, तुम्हाला सुरमई थालीची प्राईस सांगतो. हे फाय फिफ्टी करण्याचं रिझन काय तुला सांग. आता फोर फिफ्टीचे आपण फाय फिफ्टी केले, शंभर रुपये वाढवले.
five fifty केले. हो,
कारण लास्ट इयर सुरमई मी घ्यायचो का की तीनशे आणि चारशे रुपये किलो. मोठ्यातला मोठा पण असला ना, मोठ्यातला मोठा मासा पण, तर पाचशे रुपये किलो.
तेव्हा स्वस्त होते. हां,
ही सुरमई मी घेतली नऊशे रुपये किलो.
आम्हालाच नाही परवडत आहे.
हां, आणि म्हणजे असं हेच नका समजू, म्हणजे भरपूर वाढलेलं आहे.
हो,
इवन कोलंबी शंभरला घ्यायची होती, कोलंबी दोनशे वीसची घेतली मी, ते पण बार्गेन करून. अडीचशेची होती, दोनशे वीसला दिली, कारण मी रेग्युलर आहे म्हणून. बोंबील जे शंभर रुपये किलो असायचे ते आज तीनशे रुपये, अडीचशे रुपये किलो आहेत बोंबील. मग हे सर्व मिळून ते आता म- माणसं काय म्हणतात माहिती आहे का? काल एका गेस्टनी सांगितलं सुरमई डबल झाली, पण सुरमईच वाढली ना. मी बोललो सुरमईत नाही वाढली, सर्वच वाढलं.
सगळंच.
आणि ते पन्नास रुपयासाठी पण विचारतात माणसं, बरोबर ना?
हो, आणि आता वहिनी अ, पावसाळा येणार आहे, तर गरमी तर सीझन कसा असतो मच्छीचा.
हो. महाग असतो बडे मासे.
आता मच्छी पण कमी कमी होत चालली आहे.
मासे भेटतच नाहीत आता.
माशी भेटतच नाही.
तुम्ही आता एक काम करा, ही थालीचा फोटो काढा आणि या थालीचा फोटो काढा आणि रत्नागिरीच्या हॉट रेस्टॉरंट्समध्ये फिरा. तुम्हाला ही थाली कमीत कमी सेवन फिफ्टी एट हंड्रेडला देणार.
आरामात.
आणि त्याच्यामध्ये पण मग काय फक्त कऱ्या वाढवतील, मग नावासाठी कोलंबीचा लोणचा देणार, दुसरी करी देणार, आणि हा पीस तर नसणार तुम्हाला.
चटणी वाढते. होय.
हा एक पीस पण बाहेर गेला गेला तर वन फिफ्टीचा फ्राय पीस असतो.
हो, सायडर म्हणून आपण देतोय ते, पण इतर हॉटेलमध्ये सायडर म्हणून एवढे चांगले फिश देत नाही.
साईड डिश आपण वन फिफ्टीला देतो. आणि अजून एक कॉन्सेप्ट सांगतो, जर तुम्ही ह्याच्याऐवजी बांगड्याच्या ऐवजी आणि बोंबीलच्या ऐवजी जर तुम्ही सौंदाला मागितला साईड डिशमध्ये तर ती थाली सिक्स हंड्रेडची होणार.
आणखी सौंदळे बांगड्यापेक्षा महाग आहेत.
महाग आहेत. म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं की आता समजा ह्याच्यात बांगडा आणि ह्याच्यात बोंबीलच्या ऐवजी सौंदाले असते तर ही थाली फाय फिफ्टी लावली असती मी, आणि ही थाली मी सौंदाले असते तर सिक्स हंड्रेड लावली असती, बरोबर?
सिक्स हंड्रेड. हो,
आणि ही जर पापलेट थाली आहे तर पापलेट पण तेवढेच महाग झाले जेवढे सुरमई महाग झाली. तर पापलेट थाली तर फाय फिफ्टी जर पापलेट आणि आपण बोंबील दिली तर काजल कितीला?
बरोबर. काय पापलेट आणि
पापलेट आणि बोंबील दिली तर कितीला?
सहाशे.
हां, पापलेट आणि बांगडा दिली तर,
कारण पापलेट आणि बांगडा दिले सहाशे पन्नास.
आणि पापलेट आणि नाही पापलेट आणि बांगडा चला आपण कधी कधी कन्सिडर करू, घ्या नाही वाढवत घ्या सहाशे रुपयाच बरोबर ना.
आणि सौंदाले. हम्म. हम्म.
पण पापलेट आणि सौंदाला दिला तर हां, म्हणजे बघा आम्ही कधी कधी बोलतो ना जाऊ दे आपले गेस्ट आहेत म्हणून आपण जास्त नको घ्यायला.
सहाशे पन्नास. आणि कसं आहे ना, आम्ही एकदम जेन्युअनली तुम्हाला सर्व करतोय, जेन्युअनली तुमच्यासाठी फ्रेश फिश आणतोय आणि म्हणजे खूप हंड्रेड पर्सेंट ट्राय करतो आम्ही फिश मार्केटमध्ये जाऊन की तुमची जी चॉईस आहे ती तुम्हाला भेटावी.
त्यासोबत ही
पण त्यामध्ये पण नंतर जरा असं बार्गेनिंग होतं ना बिलिंगच्या वेळी, तर आम्हाला पण जरा दुःख वाटतं, कारण की रेट खरंच खूप हाय आहे मार्केटमध्ये.
आणि ही सोलकढी परवा बनवलेली आहे काकी, काय आज बनवलेली आहे?
<laughs> आत्ता बनवलेली आहे.
आजच बनवली सकाळी.
हां, आणि बाहेरच्या रेस्टॉरंटमध्ये आपण गेलेलो, आपण आता सध्या एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो, मी स्वतः बघितलं की त्यांनी फ्रीज उघडून बाटलीमधली काकी
हो, बघितलं. हो, बॉटल काढ,
ओतली.
ओतली आणि ती मग त्याच दिवशीच्या शुअर नव्हती ती सोलकढी, कारण आपल्याला बनवल्यावर समजते.
बिसलरीची बॉटल होती त्यात होते. नाही. हा.
मग हे आपण आत्ता फिश थालीची सोलकढी बनते, रात्री बनणार ती सोलकढी परत बनणार.
परत चिकन थाली आता रात्री तर वेगळी सोलकढी बनणार त्यांना.
वेगळे.
हम्म, ते झालं. आणि कधी कधी बघा फिश थालीचा रेट तुम्हाला पण माहिती असतं की फिक्स नसतं.
हो,
आता एका गेस्टला मी दीडशे बोललो, झाली की नाही गोष्टी काजल? मी बोललो सुरमई तुम्हाला दीडशेला पडेल, पण मी आणायला गेलो होतो छोट्या प्रमाणे, एवढ्या साईजप्रमाणे.
छोटे पीस ते आधी जे भेटायचे छोटेवाले.
ती जी एक किलोची सुरमई असते बघा, एक आणि एक किलोपेक्षा कमी, ते दीडशेला आम्ही पीस देऊ शकतो, शंभर दीडशेला पीस देऊ शकतो फ्राय.
हा, देऊ शकतो.
पण ही निघाली साडेतीन किलोचा मासा. मला एक पीस खरेदी तिकडे वन फॉर्टी थ्रीला पडली, वन फॉर्टी थ्री.
आणि त्या दिवशी पण काय झालं, छोटे सुरमई असे अवेलेबल सुद्धा नव्हते, सगळे मोठे मोठे सुरमई होते.
हां
आम्हाला पण प्रश्न पडला, एवढी मोठी सुरमई घेऊन करणार काय आम्ही?
ठीक आहे, मग आता तुला आणि काजल, काजललाच विचारतो, मग त्या गेस्टनी मी किती लावले त्या सुरमईचे सांग? काजल मला बोललेली साडेतीनशे लाव, बरोबर?
पर पीस हा तो, कारण की तो एवढा मोठा मासा होता.
पर ठीक आहे ठीक आहे, चा- काजल बोलली साडेतीनशे लाव काकी, मी हिशोबाने किती लावले माहिती आहे का?
हो, दोनशे पन्नास.
फक्त फक्त अडीचशे लावले. एव एवढा पण महाग नको बोललो कारण आपले गेस्ट आहेत. त्या माणसाने कितीला मला किती पैसे दिले का बोल नाही ते का बोलले एकशे पन्नासच देणार का?
एकशे पन्नास जो आधीचा रेट होता तो, त्या आधी सांगितलेलं ना तसं आधीचा रेट.
कारण मी सांगितलं ना एकशे आधीचा, म्हणजे दोन दिवस अगोदर सांगितलेलं की दीडशेला पडेल किंवा एक दिवस अगोदर.
हो, जर तो छोटा मासा असेल तर, छोटा पीस असेल तर. पण त्यांनी मिसअंडरस्टँडिंग झाली की काय माहीत नाही मला, त्यांनी जरा समजून घ्यायला पाहिजे होतं असं आमचं मत आहे, कारण की तो मासा खूप मोठा होता.
मी सांगतो दीडशे रुपयाला कोणतीच एवढा कोण सुरमई तुम्हाला फ्राय करून देतो मला सांगा. आणि हे मला वाटलं की त्यांना समजेल आणि मला समजेल, मला काय रिपीट म्हणतात आहे की तू मी सांगितलं पाहिजे गेस्टला की फिशचा भाव वरती खाली होतो.
आम्ही ऑलरेडी सांगतो, इव्हन डिटेल्समध्ये मेन्शन सुद्धा केलंय आम्ही.
आणि नाही मला माहिती, मला असं वाटलं की समोरच्याला माहिती असेल की फिश थाली तर तुम्हाला माहिती असेल.
हो, कारण की डिटेलमध्ये आपण मेन्शन केलंय ॲज ॲज पर अवेलेबिलिटी.
हां, मग तुम्ही विचार करा आम्ही जर एवढं बोललो असेल तर आम्हाला किती वाटलं असेल त्यावेळी, बरोबर ना?
मग कसं अजून एकदम तेच म्हणतो, म्हणून मी बोलली जसं आहे तसं मस्त खावा प्या या.
चला, आणि नाहीतर तुम्हाला अजून एक सांगतो, मी तुम्हाला चांगले चांगले रेस्टॉरंट सजेस्ट करतो, नाही परवडत असेल तर रत्नागिरीमध्ये चांगले चांगले आहेत शॉप्स, तिकडे तुम्ही खाऊ शकता. काय बरोबर काजल?
बरोबर.
कारण हे बनवायला स्टाफचे पैसे लागतात.
मग
फोटो मारायचा काय तू?
फोटो नाही नाही चला.
फोटो मारायचा काय बोलतो, नाही राहू दे.
बघा आम्ही थाली वरती आणली आणि इथे जेवायची एक वेगळीच मजा असते बघा. ओपन एअरमध्ये जेवायची, बाजूला हवा बघा कसं, वारा बघा कसा आहे. आज परत आम्ही शॉपिंग केली आहे बघा आणि यावेळी तीन बालड्या घेतलेल्या नवीन. तीन रूमसाठी तीन बालड्या आहे का?
नाही नाही, चादरी असतात ना आपले गेस्टचे वगैरे कपडे आपले सुद्धा, त्यासाठी घेतले.
मग हे फिनेल बिनेल सर्व बाकी सर्व बघा. हे डाल, मूग डाल, पोहे, तांदूळ. अजून काय आहे?
नारळ
नारळ किती आहेत माहिती आहे? एकवीस नारळ. नारळ भरपूर लागतो ना.
गणपतीला चढवायचेत का एकवीस?
ते ठेवून येतं.